सांगोल्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी घेतलं दत्तदर्शन, उज्ज्वल भविष्यासाठी घातलं साकडं. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील नराळे प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी आज दत्तदर्शन घेतलं. सहलीच्या निमित्ताने आलेल्या विद्यार्थ्यांनी दत्त दर्शनासह ऐतिहासिक कृष्णा घाटाचा अभ्यास करून दत्त महाराजांना उज्ज्वल भविष्यासाठी साकडं घातलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नराळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. येथे खूप छान आहे आणि सगळीकडे नदी आहे. येथे लोक स्नान करतात आणि इथे खूप मोठ्या मनाने माणसं आहेत.
आणि तू कुठल्या नदीमध्ये आज स्नान केलंस?
मी कृष्णा नदी.
कृष्णेमध्ये स्नान. आणि कुठल्या दैवताचं दर्शन घेतलंस?
मी नरसोबा दैवताचं.
नरसोबा, हं? दत्ताचं दर्शन घेतलंस.
दत्ताचं दर्शन.
नराळे प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे सहलीच्या निमित्ताने भेट दिली. विद्यार्थ्यांनी कृष्णा पंचगंगा संगम, ऐतिहासिक कृष्णा घाट, हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती संताजी घोरपडे समाधी, कार्तिक स्वामी मंदिर आणि घाट परिसरात असणारे कलेचं आराध्य दैवत श्री गणरायाचं दर्शन घेतलं. सहलीसाठी आलेल्या विद्यार्थी नृसिंहवाडी परिसरातील पर्यटनाने भारावून गेले. भारावलेल्या विद्यार्थ्यांनी भक्तिभावाने दत्तदर्शन घेऊन उज्ज्वल भवितव्यासाठी साकडं घातलं. Mahan Karya News साठी नृसिंहवाडीहून मोहन जमादार.
माझं नाव साक्षी पांडुरंग भोसले. इथली माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नराळे. येथे
संगम बघितलीस तू, कसा वाटलं इथं सगळं क्षेत्र कसं वाटलं तुला?
एकदम छान होतं, सुंदर होतं एकदम.